शेळीपालनाचं भविष्य काय किंवा शेळ्यांचं मट समजा बोकडांचं मटण जर सातशे प्लस किंवा हजार गेलं तर काय होईल किंवा मटणाचे दर तर कमी अजिबात होणार नाही. आणि काहींचं असा विषय असतो की आम्हाला शेतीसोबत सुद्धा शेळीपालन करायचे, पण मग कंपल्सरी खुराक किंवा एक्स्ट्रा माणसं लागतात, शेळीपालनाची आवड आहे असं बऱ्याच जणांचे प्रश्न असतात. आणि किंवा शेळीपालन आम्हाला जमत नाही आहे, शेतीसोबत कसं करायचं, नाही जमत, पालन करायचं का शेती करायचं किंवा हे असं शक्य नाही, बोलायला खूप सोप्या गोष्टी असतात, असं बऱ्याच जणांचं विचारधारा असते. तर याच व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. माझं भविष्यातील शेळीपालन कसं आहे, शेळीपालनाचं भविष्य काय राहील दोन तीन वर्षानंतर आणि माझ्याकडे दोन तीन वर्षानंतर किती शेळ्या असणार, मा मी काय विचार करतोय, माझ्या दृष्टिकोनातून शेळीपालन कसं राहील, तर याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईकसुद्धा करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. कारण बघा मी आता आपण मी तर सध्या शून्यातच आहे, माझं शेळीपालनही अजूनही शून्यातच आहे. माझ्याकडे काही एवढ्या शेळ्या नाही आहे, थोड्याचे मोजक्या शेळ्या मी अजूनही शून्यात आहे. जर भविष्यात माझ्याकडे वीस पंचवीस शेळ्या असेल तर मग मी काय करणार, माझं नियोजन कसं असेल, किंवा मी शेतीचं शेळी शेळ्यांचंच संगोपन करणार आणि शेती बंद करणार का? शेती करणं बंद करणार आज अजिबात नाही, तर शेतीसोबतच मी शेळीपालनसुद्धा करणार आहे. कारण बघा भविष्यात शेळीपालनाचं मार्केट तर खूप वाढणारच आहे, शेळ्यांना भाव येणारच आहे, शेळ्यांशिवाय पर्यायच नाही आहे शेतीला. कारण बघा जो तो आता भरपूर जण असं आहे की नोकऱ्या सोडून शेळीपालन करताय, कारण शेळीपालन असा एकमेव व्यवसाय आहे, तो फुकटातला व्यवसाय आहे, त्याला खर्च म्हणजे थोडाच आहे. जर आपलं जर फिरस्ती शेळीपालन असेल तर त्याला थोडाफार खर्च करावाच लागतो. आणि ज्याच्याकडे शेती आहे त्यानं तर शेळीपालनात सांगतो तुम्हाला सोप्या भाषेत, कारण शेती शेती ज्याच्याकडे शेती आहे त्याला शेळीपालनाला शेळ्यांसाठी काहीही विकत आणायची गरज नाही आहे. सगळं आपल्या शेतात आणि आपल्या घरीच मिळतं, फक्त आपण ते दुर्लक्षित करतोय, ते आपल्या लक्षात येत नाही. आपण काय करतोय माहिती आहे का, आपण सर्व विकतच आणायचा प्रयत्न करतोय. आपल्याला आज आसपासच्या रानात किंवा आपल्या आसपासच्या परिसरात काय भेटतंय ते आपण त्याला दुर्लक्षित करतोय, त्यामुळं आपण शेळीपालनामध्ये जास्त खर्च होतोय. तर माझ्या दृष्टिकोनातून शेळीपालन बघा, माझं जर भविष्यात वीस पंचवीस शेळ्या असेल दोन तीन वर्षानंतर किंवा तीन चार वर्षानंतर वीस पंचवीस शेळ्या असेल तर मी काय करणार आहे, मला तर पहिले शेड त्यांच्यासाठी स्पेशल गोठा बांधावा लागेल, गोठ्यांचं नियोजन पहिले करावं लागणार आहे, नंतर खुराकाचं नियोजन करावं लागेल, चारा आणि चारा तर सर्वात अगोदर लागतो, चाऱ्याचं नियोजन तर करावंच लागणार. मला चार पाच प्रकारचा चारा तर लागणारच. त्यात आपण दशरथ घास, मेथी घास, अजून हादगा, सुबाबूळ, अजून तुती असे बरेचसे असतात, त्याचं पण आपल्याला नियोजन करावं लागेल. मग बोलता जेवढं बोलणं आहे तेवढं सोपं आहे का शेळीपालन? बोलतोय तेवढं सोपं आहे का? तर अजिबात नाही. बोलण्या इतकं सोपं नाही आहे शेळीपालन अजिबात. शेळ्यांना जेवढं दिसतंय आपल्याला सोपं तेवढं पण सोपं नसतं, कारण शेळीपालनात खर्च जर वाचवायचा असेल तर आपल्याला शेळ्यांची खूप काळजी घ्यावी लागते. नाहीतर आपण जर त्यांच्याकडे दुर्लक्ष शेळ्यांना जर समजा दुर्लक्षित केलं तर आपल्याला एक तर खर्चही लागतो किंवा शेळ्यांची सुद्धा मरतूक सुद्धा होते. त्यामुळं शेळ्या एवढं पण सोपं नसतं शेळीपालन. तर समजा आता माझ्याकडे वीस पंचवीस शेळ्या झाल्या समजा दोन तीन वर्षात, तर मग मी शेती अजिबात बंद करणार नाही. माझ्याकडे समजा पंधरा वीस एकर शेती असली किंवा दोन चार एकर शेती असली तर मी सरळ सरळ त्यांना बंदिस्त करणार, कारण वीस पंचवीस शेळ्या फिरस्ती ते पण शेतीसोबत, ते पण करणारा एकटा, तर अजिबात जमत नाही, अजिबात जमत नाही. नियोजन करूच शकत नाही माणूस, कारण त्याला खूप हाल होत्या. मग एकट्यानंच करायचं म्हटलं तर खूप हाल होतात. त्यामुळं असं म्हणूनच बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की शेतीसोबत शेळीपालनाला माणसं लागतात, परत ते माणसं आपण रोजंदार किंवा महिन्यानं जरी ठेवली तरी शेळ्यांची ती काळजी घेत नाही. शेळ्या फक्त चारून आणायचं, त्यांच्या खाली साफसफाई करायचं, एवढंच कामं करतात. शेळी कोणती आजारी आहे किंवा कोणती शेळी खात नाही चारा, ते सुद्धा कोणी पाहत नसतं, तर ते पण खूप मोठी गोष्ट असते. त्यामुळं आपल्या दृष्टिकोनातून जर आपल्या स्वतःला आवड असेल शेळीपालनाची तर आपल्या स्वतः त्यामध्ये लक्ष घालावं लागतं. तर बघा, तर तर फिरस्ती शेळीपालन आपल्याला डायरेक्ट बंदिस्त करता येत नाही, कारण त्या शेळ्या फिरस्ती आणि आता सध्या वीस पंचवीस शेळ्या रानात जर पेरणी झाल्यावर फिरवणं म्हणजे शक्य नसतं. रानं मोकळे नसतात. आपल्याकडे जर डोंगर भाग किंवा पा चरण्यासाठी मोकळं जागा असेल तर आपण फिरस्ती शेळीपालन बिनधास्त करू शकतो वीस पंचवीस शेळ्या शेतीसोबतच. पण त्यासाठी सुद्धा आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन टाईम काढावंच लागतो शेळ्यांसाठी, शेतीतले कामं बाजूला ठेवून. त्यामुळं मग आपण सरळ सरळ बंदिस्त शेळीपालन करायचं आणि बंदिस्त शेळीपालनात आपल्याला चारा लागवड करावीच लागते. आपल्याकडे एवढी शेती म्हटल्यावर आपण जर अर्धा एकर एक किंवा एक एकर जरी चाराचं नियोजन केलं, चारा नियोजन, तरी सहज आपण वीस पंचवीस शेळ्या बंदिस्त सांभाळू शकतो. त्यासाठी कोणताही कुठलाही खर्च लागत नाही, आपण शेतीसोबत करू शकतो ते पण. तर मित्रांनो बघा, शेळीपालक बंधूंनो, आपण समजा आता मी सगळं झालं शेळ चारा, तर त्यांचा खुराक नियोजन, कारण आता आपल्याकडे शेती, आपल्या शेतात मक्का, सोयाबीन, हरभरा, तूर, अजून भुईमूग, मूग, उडीद आ सर्व गोष्टी आपण पेरत असतो. पण आपण काय करतोय, विकत आणण्याच्या भानगडीत पडतोय. जर समजा आपल्याकडे शेतीच नसेल किंवा आपण लावत नसेल, जेव्हा जेव्हा हे माल निघतात, शेतकरी काढतात, मार्केटला न्यायच्या अगोदरच आपण त्यांच्याकडून डायरेक्ट कॅश घरीच खरेदी करून घ्यायची, एक एक क्विंटल किंवा पन्नास पन्नास किलो, आपल्याला जसं शेळ्या असेल तसं क जर विकत घेऊन घेतले आपण ते कडधान्य, तर आपल्याला बाहेरून मेडिसिन अजिबात आणायचं काम नाही. हा आपला खुराक जर आपण एक एक क्विंटल किंवा पन्नास पन्नास किलो जरी सगळा मिक्स घेतला समजा जेव्हा त्या त्या सीझनला बरं का, समजा मक्का लोक काढतात दिवाळीनंतर की सोयाबीन काढतात दिवाळीच्या अगोदर, हरभरा निघतो मार्चमध्ये किंवा एप्रिल जसा लागवड झाली तसा. अजून सांगतो गहू निघतात फेब्रुवारी मार्चमध्ये, त्या त्या टायमाला सही माल स्वस्त असतात, थोडेफार का होईना स्वस्त भेटतात. तर आपण तेव्हा तेव्हा जरी खरेदी केले कडधान्य तरी सहज आपण शेळ्यांसाठी खुराक तयार करू शकतो. कारण आता माझं तर घरची चक्की, त्यामुळं मी बाहेर गिरणीवर सुद्धा नेत नाही भरडा तयार करण्यासाठी, अजिबात नाही. माझी घरगुती गिरणी, तर त्यासाठी मी घरीच भरडा तयार करतो. माझ्याकडं विकत मी एक दाणासुद्धा विकत आणत नाही, न भविष्यातसुद्धा मी विकत आणणार नाही. कारण आपण सगळं थोडं थोडं लावतो म्हटल्यावर विकत आणायचं कामच नाही पडत. जे वस्तू आपल्याकडे नसेल किंवा सोयाबीन पेरत नसलो तर सोयाबीन सहज आपण चार हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन भेटते दसऱ्याच्या अगोदर किंवा दसरा झाल्यावर जेव्हा सोयाबीन काढतात लोक पाण्यापावसाचे तेव्हा सहज स्वस्त भेटते. मक्का पण स्वस्त राहते, दोन हजार रुपये क्विंटल मक्का राहते. सहज एक क्विंटल मक्का घेतली आपण किती शेळ्या जपू शकतो, तर वीस पंचवीस शेळ्या सहज सांभाळू शकतो त्यामध्ये. तर माझा असा दृष्टिकोनातून शेळीपालन करायचा विचार आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचेसुद्धा नियोजन सांगू शकता कमेंटद्वारे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.